सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. माननीय सुप्रीम कोर्टाने दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी अनुसूचित जाती आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयामुळं अनुसूचित जाती आरक्षणापासून लाभ वंचित असलेल्या जातींमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु लगेचच त्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये मातंग समाजानं महायुती सरकारच्या पदरात अतिशय भरभरून आपलं मतदान केलं आणि याचाच परिणाम म्हणून महायुती सरकारला महाराष्ट्र राज्यामध्ये अतिशय बहुमतात आपलं सरकार या ठिकाणी स्थापन करण्यात यश आलं. परंतु कुठेतरी अनुसूचित जाती उपवर्गीकरणाचा विषय थांबलेलाच दिसून आला. म्हणून महाराष्ट्र सरकारनं न्यायमूर्ती अनंत बदर समितीची स्थापना केली, परंतु या समितीचं सुद्धा कार्य अतिशय थंडावलेलं या ठिकाणी दिसून आलं. म्हणून या अनुसूचित जाती उपवर्गीकरणच्या लढ्याला अतिशय गतिमान करण्यासाठी आणि या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी दिनांक 5 मार्च 2025 रोजी मुंबईतील आझाद मैदानावर मांगवीर महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे आयोजन सकल मातंग समाजाच्या वतीनं करण्यात आलं असून मी सुद्धा, मी संदीप मानकर, सकल मातंग समाजाचा समन्वयक या नात्यानं महाराष्ट्र राज्यातील मातंग समाजाच्या सर्वच सामाजिक संघटना, त्यांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव आणि भगिनी या सर्वांना मी नम्रपणे विनंती करतो की आपण दिनांक 5 मार्च 2025 रोजी होणाऱ्या मांगवीर महामोर्चामध्ये अत्यंत मोठ्यातल्या मोठ्या संख्येनं सामील व्हावं आणि आरक्षण उपवर्गीकरणाच्या लढ्याला अतिशय गतिमान करावं. धन्यवाद.